नमस्कार मित्रांनो, राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. कधी कोण कोणाचा विरोधक असेल तो कोणाचा समर्थक बनेल तेही सांगता येत नाही. गेले काही दिवस सुप्रिया सुळेंचे रंग बदललेले अनेकांना जाणवत आहेत. बोलता बोलता मध्येच त्या देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करत आहेत की या सरकारमध्ये एकटा देवेंद्रच काम करत आहे. पण गंमत म्हणजे आज तर या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका प्रकारे सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांना वाचवायला मैदानात उतरल्या. तुम्ही म्हणाल देवेंद्र फडणवीसांना का वाचवतील त्या? कारण त्यांनी तर पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये वाल्मिक कराडच्या विरुद्ध त्या बोलल्या, कशा प्रकारे वाल्मिक कराड विरुद्ध एवढ्या तक्रारी असतानाही काही कारवाई का केली गेली नाही वगैरे त्या म्हणाल्या. मग याच्यात देवेंद्र फडणवीसांची मदत कशी काय? तर ही पत्रकार परिषद काळजीपूर्वक बघा. यामध्ये बजरंगप्पा सोनावणे, नंतर जितेंद्र आव्हाड आणि त्याच्यानंतर सुप्रिया सुळे यांनी भूमिका मांडली. त्याच्यामध्ये जयदत्त क्षीरसागरही होते. पण सांगायचा मुद्दा हा की सुप्रिया सुळेंनी पत्रकार परिषदेची सुरुवात करताना त्यांनी या सगळ्यांना त्यांचं श्रेय देऊन की हे कशा प्रकारे गेला महिनाभर लढा लढत आहेत आणि मी त्याच्यात काही एक फक्त नवीन मुद्दा, वेगळा मुद्दा मांडायला आले आहे वगैरे म्हणून त्यांनी सुरुवात केली. आणि त्याच्यात त्यांनी 2-3 कागद दाखवले. त्याच्यात त्यांनी PMLA, prevention of money laundering act, जो UPA सरकारच्या काळात पारित करण्यात आला होता, याच कायद्याचा आधार घेत ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध ED लागलेली आहे ती मुख्यतः PMLAच्या तरतुदींमुळे लागलेली आहे. त्याच्यामध्ये जामीन मिळायला असलेली अडचण ही या अनेक राजकीय नेत्यांना ज्यांनी अनेक उद्योग केले, स्वतःच्या नातेवाईकांच्या नावाने कंपन्या काढल्या, त्या कंपन्यांमध्ये इकडून तिकडून पैसा पाठवला आणि त्यांनी कोणी 2 महिने, कोणी 6 महिने, कोणी वर्षभर तुरुंगवारी केली. या सगळ्यांच्या तुरुंगवासास कारणीभूत असलेला कायदा UPA सरकारने केलेला होता, prevention of money laundering act. Modi सरकारने त्या कायद्याचा वापर अधिक आक्रमकपणे, म्हणजे तेव्हा असं होतं की राजकीय नेत्यांविरुद्ध फारसा याचा वापर केला जायचा नाही, पण मोदी सरकारने तो केला. सो सुप्रिया सुळेंनी दुसरा कागद दाखवला. त्या दुसऱ्या कागदामध्ये त्यांनी ED म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरेटनी वाल्मिक कराड यांना पाठवलेली नोटीस की तुम्ही मनी लॉन्ड्रिंगमध्ये सहभागी आहात, त्याच्याबद्दल उत्तर द्या वगैरे वगैरे. पण गंमत म्हणजे या नोटीसवरची तारीख होती, मला नक्की तारीख विसरलो, पण मार्च 2022मध्ये, जेव्हा ब्रह्मांडातले सर्वोत्तम मुख्यमंत्री महाराष्ट्रावर राज्य करत होते आणि त्यांच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे मंत्री होते आणि वाल्मिक कराड त्यांचे जवळचे सहकारी होते. त्या काळात केंद्र सरकारने म्हणजे अर्थ मंत्रालयांच्या अंतर्गत येत असलेल्या एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी वाल्मिक कराडला नोटीस पाठवली होती. याचा अर्थ वाल्मिक कराड देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री होण्याच्या आधीपासून, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाले जुलै 2022मध्ये एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये, पण ही नोटीस पाठवली तेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते. आणि जर तेव्हापासनं वाल्मिक कराड ईडीच्या रडारवर असेल तर मग ईडीनी कारवाई का केली नाही हा प्रश्न. पण हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना लागू होत नाही. हा प्रश्न लागू झालाच तर निर्मला सीतारामन आणि अमित शहा यांना लागू पडतो. याच्यात खरी मेख आहे. म्हणजे एका प्रकारे आत्ता जे सगळे विरोधक एकत्र येऊन देवेंद्र फडणवीसांना आणि धनंजय मुंडेंना अर्थातच, अजितदादांना अर्थातच आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत असताना सुप्रिया सुळेंनी आज दाखवून दिलं की जर याच्यात म्हणजे सरकारच्या बाजूनी दोष कोणाचा असेल तर तो निर्मला सीतारामन आणि अमित शहा यांचा आहे, कारण केंद्र सरकारकडे काहीतरी माहिती असणार ज्याच्या आधारावर त्यांनी वाल्मिक कराडला नोटीस पाठवली होती. आणि त्यांचं म्हणणं होतं की संजय राऊत, अनिल देशमुख, नवाब मलिक वगैरे वगैरे वगैरे, यादी मोठी आहे, या सगळ्यांविरुद्ध जर ईडीनी कारवाई केली, या सगळ्यांना सरकारी पाहुणचार घडवून आणला, तर मग वाल्मिक कराडच्या बाबतीत असं का झालं नाही? पुढे त्यांनी आणखीन काही कागदपत्र सादर केली. त्याच्यात त्यांनी ती आवोदा का आवाडा म्हणून कुठली तरी कंपनी आहे जिनी खंडणी वसूल केल्याबद्दलची, खंडणी मागितल्याबद्दलची तक्रार केली होती, ती आहे मे 2024मध्ये. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की ही जी तिसरी तक्रार FIR आत्ता दाखल झालेला आहे वाल्मिक कराड विरुद्ध, गुन्ह्याची नोंद झालेली आहे, ती संतोष देशमुखांच्या हत्येनंतर झालेली आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की असे जर गुन्हे वाल्मिक कराड विरुद्ध झाले असतील, दाखल झाले असतील आणि त्यांचं नाव ईडीच्या रडारवर 2022पासून असेल तर त्यांना परळी तालुक्याचं लाडकी बहीण योजनेचं अध्यक्षपद, असं काय अध्यक्षपद काय असतं मला काही कळलं नाही, पण ते का दिलं? म्हणजे या ते अनंत करमुसेना मारहाण प्रकरणी ज्यांच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल झालंय अशा श्री जितेंद्र, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या बाजूला बसून त्या आरोप करत होत्या की लाडकी बहीणसारख्या योजनेमध्ये खंडणीखोर असल्याचे आरोप असलेल्या वाल्मिक कराडला. आता काहींना हे खटकेल, काहींना खटकणार नाही, पण ठीक आहे, ज्याचा त्याचा राजकीय दृष्टिकोन असू शकतो. पण मग मनात विचार येतो की हे असं का सुप्रिया सुळेंनी आज ही पत्रकार परिषद का घेतली? म्हणजे त्यांचा उद्देश सरकारला, महाराष्ट्र सरकारला लक्ष्य करणं होता का त्यांचा उद्देश हा थोडंसं केंद्र सरकारकडे आणि मुख्यतः अमित शहांकडे बोट दाखवण्याचा होता की यात केंद्राची जबाबदारी पहिले आहे, Prevention of Money Laundering Act. मला तेही थोडासा मुद्दा कळला नाही, कारण खंडणी वसूल करणं ही एक गोष्ट झाली. म्हणजे त्यांनी सांगितलं की PMLA हा कायदा एक्स्टॉर्शनच्या याच्यामध्ये वापरला जातो, अन्य गोष्टीतही वापरला जातो, पण खंडणीच्या याच्यात तो अशासाठी वापरला जातो कारण खंडणी जर कोणी चेकनी लिहून देत नाही आणि मग ती खंडणीची रक्कम जी मुख्यतः कॅश असते किंवा कुठल्या तरी दुसऱ्या तिराईत खात्यामध्ये ती ट्रान्सफर केलेली असते, ती रक्कम ज्यांनी खंडणी वसूल केली त्याच्या खात्यावरती हलवायची असेल किंवा त्याच्यापर्यंत ते पोचवायची असेल, त्याच्यात जर मनी लॉन्ड्रिंगचा वापर झाला तर त्याच्याविरुद्ध PMLAच्या तरतुदी लागू होतात आणि मग त्याला ED त्याचा तपास करू शकते. म्हणजे याच्यामध्ये वाल्मिक कराडनी खंडणी गोळा केली हा आरोप आणि त्याच्यात जर प्रथमदर्शनी तथ्य असेल आणि ही गोळा केलेली खंडणी त्यांनी पैसे इकडनं तिकडे फिरवले असा जर संशय असेल तर त्याच्याविरुद्ध ईडीनी कारवाई करायला हवी होती. मग ती का करण्यात आली नाही हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पण दुसरीकडे हा प्रश्न विचारून त्यांनी अप्रत्यक्षपणे वाल्मिक कराडला थोडासा दिलासाही दिलेला आहे. तो म्हणाला, असा कसा दिलासा दिला? याचं कारण वाल्मिक कराड हाच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार आहे आणि म्हणून ते जर दोषी आढळले तर, कारण आपल्याकडे काय नुसता संशय असला तर काही शिक्षा होत नाही, पण जर दोषी आढळल्या तर वाल्मिक कराडला हत्येच्या आरोपाखाली फाशी किंवा तत्सम शिक्षा, जन्मठेप वगैरे अशा प्रकारची, पण मागणी करताना तर फाशीचीच शिक्षा देण्यात यावी यासाठी महाराष्ट्रातले विरोधी पक्ष जीवाचं रान करत आहेत. अशा याच्यात PMLAचा मुद्दा आणून जर याच्यामध्ये ईडीला पाचारण केलं आणि ईडीनी वाल्मिक कराड यांचा ताबा घेतला तर मग महाराष्ट्राच्या पोलिसांना त्यांचा ॲक्सेस मिळणं काही काळासाठी अवघड होईल. आणि जरी ईडीनी किती केसेस राजकीय नेत्यांविरुद्ध शोधून काढलेत हा संशोधनाचाच विषय आहे, कारण सगळेजण जामिनावर आहेत. नवाब मलिक पण जामिनावर आहेत, संजय राऊतही जामिनावर आहेत, अनिल देशमुखही जामिनावर आहेत, त्यांना काही निर्दोष सिद्ध नाही केलेलं आहे. पण म्हणजे आता त्यातली उपयुक्तता संपलेली आहे असं मला वाटतं.
असं जर वाल्मिक कराडच्या बाबतीत झालं तर एका प्रकारे म्हणजे सोड्याच्या बाटलीतली हवाच काढून टाकल्यावर मग ते सोडा म्हणजे पाण्यासारखंच चव लागेल. जर या वेळेला ईडीला त्याच्यामध्ये प्रवेश दिला तर मग ज्या गोष्टीसाठी तुम्हाला वाल्मिक कराडला शिक्षा द्यायची त्या त्या आरोपातलं प्रेशर निघून जातं. मग असं करण्यामागे हे ज्या सुप्रिया सुळेंना संसद रत्न वगैरे पुरस्कार वारंवार मिळालेले आहेत त्यांना ही मेख त्यातली कळणार नाही असं मला वाटत नाही. मग तरी देखील त्यांनी हा मुद्दा, PMLAचा मुद्दा का मांडावा हा प्रश्न माझ्या मनात पडलेला आहे. पण जे काही असो, याच्या मागचं कारण काय असा मी विचार केला असता अचानक मला ही गोष्ट तुम्हाला जाणवली का बघा की अजित पवार अमित शहांना जाऊन भेटतायत. म्हणजे कुठेतरी या प्रकरणामध्ये जर धनंजय मुंडेंचा राजीनामा हवा असेल तर अजितदादांचं त्याबाबत सहमती पाहिजे आणि अजितदादांची सहमती हवी. खरं तांत्रिकदृष्ट्या देवेंद्र फडणवीस राज्याचे मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत, सरकारचे प्रमुख आहेत आणि त्यांचा हा 100%, 150% हा त्यांचा अधिकार आहे की कोणत्या मंत्र्याला सरकारमध्ये ठेवावं, कोणत्या मंत्र्याला सरकारमध्ये काढावं. पण कुठेतरी एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं पालकत्व अमित शहांकडे असल्यामुळे, केंद्राकडे असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांची इच्छा जरी असली तरी त्यांना केंद्राच्या सहमतीशिवाय हा निर्णय घेता येणार नाही. आणि अशा वेळेला हे तर कारण नसावं का? म्हणजे जे सुनील तटकरेंच्या बाबतीत बोललं जातं की बाप लेक सोडून सगळ्यांना त्यांनी एका प्रकारे आमंत्रण दिलं पक्षात स्वतःच्या, की बस झालं आता, कशाला काय 5 वर्ष तुम्ही विरोधात राहून करणार आहात, आमच्यासोबत या, शरद पवार आणि सुप्रिया सुळेंना राहू दे तिकडे. आणि म्हणून ज्या देवेंद्रबद्दल प्रचंड द्वेष, प्रचंड राग होता, त्यांनी मुख्यमंत्री होऊ नये म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी जवळपास एकत्र आलेले पक्ष कन्या हट्टामुळे असं म्हटलं जातं शरद पवारांना माघार तेव्हा घ्यावी लागली होती आणि जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात घडलं ते घडलं. पण आता जर हा बदल झाला असेल खरंच, म्हणजे आपला पक्ष तुतारीवाला पक्ष सगळ्या आमदार खासदारांसकट अजितदादांच्या पक्षात विलीन व्हायची भीती असेल तर आत्तापर्यंत राग केलेल्या देवेंद्र फडणवीसांबद्दलही सहानुभूती वाटणं शक्य आहे. आणि त्यामुळेच तर आजची पत्रकार परिषद घेतली गेली होती का?
की याच्यामध्ये सरकारचा दोष असला तरी केंद्र सरकारचा आणि अमित शहांचा, निर्मला सीतारामन यांचा दोष जास्त आहे, कारण त्यांनी 2022पासनं प्रकरण तुंबलं असूनही कारवाई केली नाही. हे सांगण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळेंनी केला का? तसं असेल तर ते 100% महाराष्ट्राच्या राजकारणाला लागणारं एक नवीन वळण आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.